नमस्कार मंडळी, तर आज आम्ही गेलो होतो मॅक्सिस मॉलमध्ये. खरं तर आम्हाला कुठल्याही प्रकारची शॉपिंग करायची नव्हती, पण घरात इतकं गरम होत होतं, म्हटलं चला मॉलमध्ये जाऊ. आणि गरम होत असेल ना तर मॉलमध्ये जाणं किंवा डीमार्टमध्ये जाणं हा खूप बेस्ट ऑप्शन असतो. पण तिथे जाऊन काहीतरी वेगळंच होतं, कारण तिकडे इतकी गर्दी होती. मग शेवटी मॉलच्या बाहेरच प्ले झोनमध्ये थांबावं लागलं. आणि त्या पिंक कारमध्ये रिद्वीला बसवायला मला इतकी भीती वाटत होती, पण तिला मात्र त्याचं काहीही पडलेलं नव्हतं. रिदूच्या एका मागे एक आज फरमाईश सुरू होत्या, कारण आम्ही प्ले झोनमध्ये उभं होतो. आता या बसमध्ये बसायचं तर तिला मी म्हटलं मला पण येऊ दे तुझ्यासोबत, तर चक्क दोनदा मला नाही म्हणाली. आणि त्यातून उतरल्यावर तर एवढी खुश होती की बस. आणि त्यात चेअरअप करायला लाडके बाबा आहेतच, आईचं तेव्हा ऐकणार तरी कोण. मग काय, आता पठ्ठ्याला कारमध्ये बसायचं आणि बाबाने होकार दिलाच. एवढी सगळी मज्जा करून शेवटी घरी जायला निघालो. खेळून खेळून एवढी थकली होती रिद्वी की बाबाच्या मांडीवर अशी पडली आणि इतकी शांत होती. आणि आम्ही पण छानपैकी मूवी एन्जॉय करत होतो.